सर्वसामान्यांचा बुलंद आवाज आणि हक्काचे व्यासपीठ UDAYVARTA NEWS चॅनलच्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक खटाव गाव व परिसरातील शेतकऱ्यांच्या सर्वांगीण उन्नतीसाठी सदैव कार्यरत आणि विश्वासास पात्र ठरलेली संस्था खटाव विकास सोसायटी खटाव. लोकप्रिय चेअरमन माननीय श्री बाळासाहेब सोमलिंग मन्नान्नावर, मार्गदर्शक माननीय श्री रावसाहेब मल्लाप्पा बेडगे, तसेच सर्व संचालक, सेक्रेटरी व कर्मचारी, खटाव विविध कार्यकारी सहकारी सोसायटी खटाव, तालुका मिरज, जिल्हा सांगली. मिरज विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, जनसंपर्क कार्यालयाचे जितेंद्र खाडे यांचा वाढदिवस आमदार सुरेश भाऊंच्या निवासस्थानी साजरा करण्यात आला. यावेळी माननीय आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, युवा नेते सुशांतदादा खाडे, सुरेश बापू कोळेकर, वैभवदादा नलवडे, मयूर विजय नाईकवाडे, चैतन्य भोकरे, अभिजित गौराजे, ओंकार कोपर्डे, प्रवीण खिलारे, चंद्रकांत सरगर उपस्थित होते.